म्हणजे मी निर्णय दोन हजार मध्ये पण दोन चौर एकोणीस तयार होतो माझं मत नेहमी असतो बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशातल्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघापैकी एक मतदारसंघ परत मतदान करू इतकंच काय पण बारामतीतले सुद्धा अनेक कुटुंब आहेत ना पवारच का आणि म्हणून ही लढाई बेसिकली सातत्याने अन्याय होत आला आहे कोणाला काय मी आता मी तर मी सगळं बघ तुमच्या हो। बाबतीत बोलतो काय होईल पुढचं होईल पण मी म्हटलं मुख्यमंत्री झाले असते भापुत्रा <laughs> शंभर टक्के मुख्यमंत्री सोनिया गांधींनी डिक्लेअर केल्यानंतर जो त्रास दिला आपल्यापेक्षा कोण मोठं व्हायला आता येऊन तुम्ही पंचवीस वर्षानंतर सांगाल की मी आता तुमच्या पाठीशी आहे काही त्याला फार दादाला मंत्रीपद याच्यात मिळत होता मी साक्षीदार आहे त्याचा सा। महाविकास आघाडी न्याय होऊन देऊन दिलं अध्यक्षपद शंभर टक्के फायनल म्हणून कोण्यात दुसरं कोणी नको ही मानसिकता खराब आहे ना आणि त्या मानसिकतेच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाई आणि लढणार कोण मग आता बघा सहा ऐंशी हजार होत ऑर प्रो आहे पाच लाख पन्नास हजार मत पवार फिरून येत ना मग आता एका बाजूला एका बाजूला भाव जाईल पाच लाख पन्नास हजार मतदारांनी जायचो म्हणून त्यांना दोन नाही द्यायचं नाही तो लोकशाहीतला तो जो भाग आहे ते कर्तव्य करायचं म्हणून आणि मी तर आता नेहमी तुम्हाला सांगितलं यावेळेस निकालच आहे काय त्या राजकारणाशी घेणं देणार नाही लोकांना संधी देणे ताकदीने लोक उतरून त्यांनी जर बदल घडवले लोकशाहीतले चांगली गोष्ट आहे पुरंदर, ना पुरंदर एक हाती चालेल चिडून येत ना लोक आता मला दोन हजार एकोणीस ला काय बोलते अरे विजय शिवतारे असा प्रचाराचा भाग असतो त्यावेळेस आपण बोलत असतो मावळमध्ये मी काही प्रचार शिवसेनेचा केला त्याच्यावर त्यांना राग आला भर सभेत बोलतायत अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती तू बोलतो किती तू कोणाशी बोलतोय अख्ख्या महाराष्ट्राने ऐकले ना तुम्ही अनेक आताही चाललेल असेल कुणाचे आवाके काढणे कुणाचं हे करणे कुणा इतकी गुर्मीची आहे अर्थात दुश्मनी राहिली बाजूला ते मी त्यांना माफ केलेलं आहे जनता नाही माफ करत ना पुरंगरचे लोक बोलतात बापू आम्ही नोटाला मतदान करू पण अजित पवारांना मतदान करणार नाही एकदम ओपान इंदापूरला तेच बोलतात दौंडला तेच बोलतात लोकांना संधी दिली पाहिजे ना मतदान करायची आणि काय होईल ते होईल किती मोठे आहेत काय फाशी देतील कि वळ्या घालतील काय करायचं ते करावं भोर आणि पुरंदरचं पाणी घेऊ एकदम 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 तुमच्या तब्येतीची काळजी मला अपेक्षा आहे की आपल्या आशीर्वाद असाय बस